अगं अर्पिता मी तुझा नवरा आहे असं किती दिवस छळते किती दिवस चालणार आता हे?
हा हा रोग जुना आहे जरा उशीर लागणार.
काय अगं उशीर लागणार म्हणची
अहो ही रोगच जुना आहे हो असला भांडण्यात भांडण्याशिवाय मजाच नाही बा तुम्ही काय पण म्हणा.
म्हणून तू भांडत राहते होय माझ्यासोबत.
हा अहो म्हणजे जी बायको काय नवऱ्या संग भांडत नाही का तिला परपंचातलं काय डोंबलं पण कळत नाही बा,
हा असं म्हणते होय.
म्हणून जरा भांडावं लागते. तुम्ही समजूनच घेत नाही बघा काय.
बर आयला माझ्याकडनं चुकलं अगं मग लग्न करताना जरा चुकच झाली माझ्याकडनं.
का का
जरा भांडणारीच बायको करायला पाहिजे, तू जरा कमीच भांडते मग तसं विचार केल्यावर. अगं माझ्या मित्राची बायको तू एवढी भांडती ना, मी दरवाजापाशी गेलो आणि असं थोडा त्यांचा आवाज यायला लागला की तो सारखी त्यांची भांडणं असते ती बघ.
हा हा
मग त्यांचं लय चांगलं चाललं असेल प्रपंच.
मग ती त्यांचा बंगला आहे की तुम्हाला माहित नाही, आपण पत्र्या शेड मध्ये राहता का नाही?
हा बरोबर आहे, खरंय खरंय त्यांची प्रगती चांगली झाली.
हा मग भांडणं लय करावं लागते ती तेव्हा प्रगती होती, अशीच होत नाही.
बरं आपण पण भांडणच करू, जा आधी काम कर जा मग.
बायकोनं करावं लागते ती.